कोकणात उद्धव ठाकरे यांना शिंदेंनी धक्का दिलाय. माजी आमदार rajan salvi शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. आज दुपारी ठाण्यामध्ये त्यांच्या प्रवेशाचा मुहूर्त ठरलाय. शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी या प्रवेशाचं स्वागत केलंय, मात्र स्थानिक शिवसैनिकांनी या प्रवेशाला थेट विरोध केलाय.
जे लोक येतील त्यांचं स्वागतच आहे, कारण गेल्या अडीच वर्षामध्ये बाळासाहेबांच्या, आनंद दिघे साहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये आमदार, खासदार, नगरसेवक, जिल्हा परिषद अनेक नेते शिवसेनेमध्ये दाखल झाले, शिवसेनेमध्ये सामील झाले. त्यांना बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना पुढे न्यायची आहे, वाढवायची आहे. विकासाला विकासाचा अजेंडा घेऊन जाणारा आमचा सरकार आणि शिवसेना आहे आणि म्हणून अनेक लोक शिवसेनेमध्ये येतात, त्यांचं मी स्वागत करतो.
नाही, रोज पक्षप्रवेश सुरू आहे. तुम्हाला अपेक्षित असलेला एक पक्षप्रवेश उद्या देखील होणार आहे महाराष्ट्रामध्ये. हा
साळवी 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 कोकणातला.
त्यांचं कोकणात तुम्हाला तुम्हाला जो अपेक्षित असलेला एक पक्षप्रवेश उद्या देखील होणार आहे.
rajan salvi यांचा जर प्रवेश करून घेतला गेला गेला तर स्थानिक नेतृत्वाला आमचे आमदार किरण उर्फ भैयाशेठ सामंत यांना विश्वासात घेऊनच केला गेला पाहिजे अशी आमची ठाम भूमिका आहे. कारण आमचे शहर प्रमुख किंवा आमचे इतर सर्व पदाधिकारी यांना गेल्या इलेक्शनला फार अगदी म्हणजे पोलीस स्टेशनला नेण्यापर्यंत, मानहानी कारक शब्द ऐकण्यापर्यंत फार म्हणजे फार मनस्ताप सहन करावा लागलेला आहे. ह्याचं कुठेतरी त्यांच्याकडून योग्य पद्धतीने निसरण झालं पाहिजे, त्याशिवाय त्यांचा प्रवेश होऊ नये अशी आम्हा पदाधिकाऱ्यांची आग्रही भूमिका आहे.
तर आता साळवींच्या या पक्षप्रवेशासंदर्भात त्यांच्याच ठाकरेंच्या शिवसेनेतले जे सहकारी आहेत ते आता प्रतिक्रिया देत आहेत. कारण भास्कर जाधव यांनी या सगळ्या संदर्भात प्रतिक्रिया दिली आहे. राजन साळवींनी कुठल्याही पक्षात जाऊ नये असं भास्कर जाधवांनी म्हटलंय. राजन साळवींना सांगेन आहात तिथे थांबा, जातात त्यांना जाऊ दे असं म्हणणं योग्य वाटत नाही असं भास्कर जाधवांनी म्हटलंय. तर विनायक राऊतांनी मात्र rajan salvi यांच्यावर या पक्षप्रवेशाच्या मुद्द्यावरून हल्लाबोल केलाय.
राजन साळवींसारखा एक जुना जाणता हाडाचा शिवसैनिक यांनी आपल्या शिवसेना उपनेतेपदाचा राजीनामा दिलेला आहे आणि ते कुठल्या तरी पक्षात जातील अशा प्रकारची चर्चा सुरू आहे. खरं सांगायला गेलं तर हे अतिशय वेदनादायी आहे. इतके वर्ष पक्षाची पदं भोगलेला, इतके वर्ष पक्षाबरोबर काम केलेला, इतके वर्ष पक्षाचा लोकप्रतिनिधी राहिलेला आमचा एखादा सहकारी ज्या वेळेला कुठल्या तरी पक्षामध्ये जायला तयार होतो, हे ऐकल्यानंतर थोड्याशा मनाला वेदना होतात. माझा प्रयत्न अजूनही आहे की राजन साळवींनी कुठल्याही पक्षात जाऊ नये, याच पक्षात थांबावं हा माझा प्रयत्न आहे.
आम्हाला फार त्याच्यामध्ये काय नवल नाही वाटली आहे, पण कीव करावीशी वाटते राजन साळवींची. पराभवाच्या विधानसभेमध्ये पराभव झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून त्यांनी अनेक बैठका घेतल्या. त्या प्रत्येक बैठकीमध्ये आपल्याला भाजपमध्ये जायचंय, देवेंद्र फडणवीस साहेब आम्हाला हे देणार ते देणार असं सांगत होते. त्या भाजपाला सोडून आता त्यांना शिंदे गटामध्ये जावं लागतंय, हे त्यांचं दुर्दैव आहे. खोदा पहाड निकला चुहा तशा पद्धतीची परिस्थिती झालेली आहे.
आणखी तपशील आपण घेणार आहोत, प्रतिनिधी राजन चव्हाण आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. राजन, आत्ताच आपण बघितलं भास्कर जाधव आणि विनायक राऊत नेमकं काय म्हणाले, त्यांनी नाराजी व्यक्त केलेलीच आहे. शिंदेंच्या शिवसेनेकडून स्वागत होतंय साळवींच्या पक्षप्रवेशाचं, पण स्थानिक पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजी आहे. आगामी निवडणुका या स्थानिक स्वराज्य संस्थांच्याच आहेत, त्या दृष्टीने विचार केला तर नेमकं काय घडू शकतं?
रिद्धी, नक्कीच आपण पाहिलं तर rajan salvi आज एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. परंतु स्थानिक जे कार्यकर्ते आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की गेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या कालावधीमध्ये काही अशा घटना घडल्या, त्यामुळे त्यांना काही मानसिक या ठिकाणी परिस्थितीला सामोरं जावं लागलं. rajan salvi यांच्यामुळे मानसिक त्रास झाला असं देखील काही पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. परंतु जिल्हा प्रमुख असं म्हणतात की आता जे कोण येतील त्यांचं आपण स्वागतच करायचं आहे आणि जे कोण विरोध करतायत rajan salvi यांच्या या पक्षप्रवेशात त्यांचं शंकांचं हे निरसन आता केलं जाणार आहे आणि एकनाथ शिंदे यांना अजून पाठिंबा देण्यासाठी, भक्कम पाठिंबा देण्यासाठी आणि येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजून बळकट पक्ष करण्यासाठी एकमुखाने आता आपण rajan salvi यांच्या पक्षप्रवेशाचं स्वागतच करायला हवं असं देखील आता स्थानिक कार्यकर्त्यांनी खास करून जिल्हा प्रमुखांचं म्हणणं आहे.
जी हम्म
रिद्धी.
हम्म हम्म अगदी राजन, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. rajan salvi यांचा आज शिंदेंच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश होतोय आणि त्या दृष्टीने आता या घडामोडींना सगळा वेग आलेला आहे.